हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियान 2025चे मूल्यांकन समिती अक्कलकुवा या ठिकाणी दाखल झाली. ही राज्यस्तरावरून आलेली समिती यांनी अक्कलकुवा बसस्थानक परिसरातील व आवारातील व बसस्थानक अंतर्गत असलेल्या शौचालय, झाडे झुडपे या ठिकाणी पाहणी केली. या ठिकाणी समितीने बारकाव्याने पाहणी करून स्वच्छतागृह, बसस्थानक, रंगरंगोटी आणि बसस्थानकाच्या आवारात असलेल्या वाहतुकीसंदर्भात चर्चा केली. यामध्ये बसस्थानकातील अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. ही समितीचे प्रमुख विभाग नियंत्रक बुलढाणा येथील श्रीमती शुभांगी शिरसाट हे प्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. विभागीय वाहतूक अधीक्षक बुलढाणा येथील गोविंदा जेपाळ, त्याचप्रमाणे विभागीय लेखा अधिकारी धुळे भूषण शिरसाट या ठिकाणी उपस्थित होते. या समितीचे स्वागत अक्कलकुवा आगार प्रमुख रवींद्र मोरे यांनी केले. यावेळी श्री रवींद्र मोरे यांनी समितीपुढे व यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या प्रसंगी आगार लेखाकार अक्कलकुवा राकेश कुवर, वाहतूक निरीक्षक भावेश गोस्वामी, वरिष्ठ लिपिक शरद वसावे, प्रमुख कारागीर भरत पावरा, लिपिक टंकलेखक अक्कलकुवा येथील राजदीप तडवी, वाहतूक नियंत्रक प्रेमप्रकाश बर्डे या ठिकाणी उपस्थित होते. आलेल्या समितीचे उपस्थितांनी शब्दसुमनांनी व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी समितीने परिसरातील बसस्थानकात असलेल्या सुखसुविधांच्या बाबतीमध्ये व भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये समाधान व्यक्त केले. बसस्थानक हे डोंगरातील 80% भागात वसलेल्या वस्तीच्या प्रवासासाठी कामात येत असल्यामुळे त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केले. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, अक्कलकुवा.
नमस्कार, मी शुभांगी शिरसाट, विभाग नियंत्रक बुलढाणा. माझ्यासोबत आहेत जंजाळ सर, विभागीय वाहतूक अधीक्षक बुलढाणा आणि धुळे विभागाचे अधिकारी माझ्यासोबत आता आहेत. मी धुळे विभागाचं स्वच्छता सर्वेक्षण करण्यासाठी आलेली आहे. मला एक 9 बसस्थानकांची यादी देण्यात आली आहे, ज्यामध्ये अक्कलकुवा बसस्थानकसुद्धा आहे की बसस्थानकाची स्वच्छता होते आहे की नाही, कर्मचारी गणवेशात असतात की नाही, गार्डन वगैरे व्यवस्थित आहे की नाही, चालक वाहकांना योग्य सुविधा मिळते आहे की नाही, प्रवाशांना योग्य सुविधा देण्यात येत आहे की नाही, हे सर्व गोष्टीची पाहणी करण्यासाठी मी इथं आले आहे.
मुळात प्रवाशांना एक दर्जेदार आणि चांगली सुविधा देण्याचा हा एक प्रयत्न असणार आहे. यामधले जे आमचे जे अहवाल असतील, हे सर्व आम्ही मुंबईच्या मध्यवर्ती कार्यालयाला सबमिट करणार आहोत. त्यानंतर मग यामध्ये जे सुधारणा अपेक्षित असतील, त्या सूचना येतील, त्यानुसार या सुधारणा करून घेणं गरजेचं राहील. आणि मुळात अक्कलकुवा आगार हा दुर्गम भागातील आहे. येताना आम्ही जे रस्त्याची पाहणी केली, रस्ता पाहिला, त्या अनुषंगाने चालक वाहकांचं कौतुक करावं ते कमीच असणार आहे, कारण डेपो फार लांबचा आहे आणि ग्रामीण भाग अटॅच आहे या डेपोला. त्यामुळे चालक वाहकां जे कसरतीने प्रयत्न करतात उत्पन्न आणण्यासाठी, त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन आणि त्यांचं खरंच कौतुक आहे. धन्यवाद.